नमस्कार मंडळी, आज आपण झणझणीत आणि चमचमीत असा अंडा मसाला अगदी रेस्टॉरंट स्टाईल आज आपण घरी बनवणार आहोत. त्यासाठी इथे 8 अंडी बॉईल करायला ठेवलेत. अंडी बॉईल होत आहेत तोपर्यंत इथे त्यासाठी लागणारा मसाला बनवूया. 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आलं घेतलेला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि मूठभर इथे आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. तर एवढं साहित्य आपल्याला अंडा मसाल्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणार आहे. मिक्सरमध्ये आपण ह्याची बारीक पेस्ट अशी बनवून घेतलेली आहे आणि तोपर्यंत इथे अंडी पण छान बॉईल झालेत. त्याचे वरचे कवच काढून टाकलेत आणि अंडी आपण 2 भागामध्ये कट करून घेतलेत. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व अंडी इथे कट करून घेणार आहोत. आता अंडा मसाला जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला ते अंडी आपण फ्राय करायची असतात. तर आता आपण एक तवा घेतलाय, तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. त्या तेलामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे. तेलामध्ये हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण जी बॉईल केलेली अंडी आहेत ती अंडी आपल्याला ह्या तेलामध्ये फ्राय करायची आहेत. तर अशी एक एक करून आपण ही सर्व अंडी ह्या तेलामध्ये अशी तव्यावरती लावून घेणार आहोत आणि एक 2 ते 3 मिनिटं एका बाजूने आपण ही अंडी फ्राय करणार आहोत आणि एका बाजूने फ्राय झाल्यानंतर आपण अशीच ही अंडी 2 ते 3 मिनिटांसाठी दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. अंडा मसाला जेव्हा बनवतो त्यावेळेला मस्त अशी अंडी फ्राय करून घातली त्यामध्ये तर त्याची चव खूप छान येते, अगदी मस्त टेस्ट येते, झणझणीत अशी. तर सुरुवातीला अशी आपण अंडी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आता ही अंडी एका बाजूनी फ्राय झाली तर दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण फ्राय करून घेतोय आणि ही अंडी फ्राय होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी एक पॅन घेतलं आहे, ह्या पॅनमध्ये फोडणीसाठी आपण थोडंसं तेल घालूया. तेलामध्ये एक छोटा चमचा आपण जिरं घालणार आहोत. जिरं तेलामध्ये छान फुलल्यानंतर आता आपण ह्यामध्ये कांदे घालणार आहोत. 3 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून आता आपण ह्यामध्ये घातलेत. अंडा मसाला जेव्हा बनवतो त्यावेळेला त्याच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा इथे जास्त लागतो. छान कांदा असा इथे आपल्याला ह्या तेलावरती मऊसर असं इथे शिजवून घ्यायचं आहे. इथे एक थोडा वेळ आपण हा कांदा मऊसर असं शिजवून घेणार आहोत. आणि इथे पहा मस्त आता इथे कांदा मऊसर शिजलेला आहे. आणि आता कांदा मऊसर शिजल्यानंतर जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटणसुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि या कांद्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व वाटण आपण जे वाटलेलं आहे ते सर्व वाटण आपण ह्यामध्ये वापरलेलं आहे आणि मस्त या कांद्यावरती हे वाटण आपण फ्राय करून घेणार आहोत असं.
चांगलं परतून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं नंतर आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर एक छोटा चमचा इथे आता आपण हळद घातलेला आहे आणि एक 1.25 चमचा आपण इथे लाल तिखट घालणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा आपण ह्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये जिरं पावडर, धना पावडरसुद्धा घालू शकता. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि आता मसाले परतून झाल्यानंतर आपण जे मसाल्याचं जे पाणी होतं ते पाणी घालून आपण पुन्हा हे मसाला चांगला शिजवून घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्हाला जेवढी थिक अशी ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पण जेव्हा अंडा मसाला बनवतो जास्त अशी ग्रेव्ही नसते, अंड्याच्या भोवती अशी थोडीशी ग्रेव्ही असते, एवढंच आपल्याला हे थिक ठेवायचं आहे. आणि आता पुन्हा थोडंसं आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि छान अशी ही ग्रेव्ही आपण इथे शिजवून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं पाणी घातले आणि मस्त चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही ग्रेव्ही आपल्याला एक 5 मिनिट तरी चांगलं शिजवून घेऊया. आणि आता ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण जेव्हा अंडी फ्राय केली होती तेव्हासुद्धा त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच आपल्याला ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ घालायचं आहे. आणि मस्त आता ही ग्रेव्ही आपण शिजवून घेऊया. एक 5 मिनिट आपण शिजवलं तरी चालेल, कारण आता आपली अंडी तर तयार झालेली आहेत छान अशी फ्राय होऊन. तर फक्त आपल्याला ही ग्रेव्ही आधी इथे शिजवून घ्यायची आहे. आणि आता जी आपण 5 मिनिटं शिजवून झाल्यानंतर जी आता आपण अंडी फ्राय केलेली आहेत ती आता फ्राय केलेली अंडी आता आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायची आहेत. हे बघा, मस्त अशी सर्व अंडी आता आपण ह्यामध्ये घातलेली आहेत. आणि जो मसाला आपण सगळा केलेला आहे तो छान अंड्याला लागला पाहिजे म्हणून आपण सगळीकडून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या अंड्यांना ग्रेव्ही छान लागली पाहिजे असं आपण सगळीकडे मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होते. जर अंडी बॉईल करून फ्राय करून घेतली तर अंडा मसाला बनवायला जास्त वेळ लागत नाही. मस्त झटपट आपली ही रेसिपी तयार होते. हे बघा, सगळ्या अंड्यांना मस्त ही ग्रेव्ही लागले, त्यामुळे त्या अंड्यांची टेस्ट मस्त अगदी छान येते. तर एक पुन्हा आपण 5 मिनिटं शिजवल्यानंतर हे बघा, इथे अंडा मसाला तयार झाल्यावरती आपण खूप सारी वरून अशी मस्त कोथिंबीर घालायची आहे आणि परफेक्ट इथे आपला अंडा मसाला झणझणीत असा तयार झालेला आहे. अगदी रेस्टॉरंट ढाब्यावर जसा अंडा मसाला मिळतो त्याप्रमाणेच ह्याची टेस्ट येते. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ही व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.